की बाबा रे आपला व्यवसाय होणारच नाही, पण निगेटिव्ह विचार न करता पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. आता माझा प्रथम व्यवसाय होता एक रिक्षा चालवणे. तर रिक्षा चालवत चालवता एक माझ्या मनात संकल्पना आली की आपण गणपतीसाठी काहीतरी करायचं. छोटे मंडप बनवून आपण विकू शकतो, अशी लहान डेकोरेशन आपण करून करून आपण विकू शकतो.
आम्ही ह्या गोष्टीसाठी आत्ता सोशल मीडिया हा सर्वात उत्तम पर्याय हा आहे. त्यासाठी आम्ही आपलं shree ganesh enterprises म्हणून इन्स्टा अकाउंट आहे, तर त्या इन्स्टा अकाउंट सोबत आपण संपूर्ण महाराष्ट्रासोबत जोडलेलो गेलो आहे. त्या ब- ह्याच्यातूनच आपण ॲडव्हर्टाईज मार्केटिंग करून आपला बिझनेस वाढवत आहोत.
रिक्षाच्या व्यवसायापासून ते हा फार मोठं व्यवसायाचं दालन या ठिकाणी त्यांनी उभं केलंय.
नुकतेच येऊ घातलेल्या महाराष्ट्राचा सण म्हणजे gouri ganapati, याच सणानिमित्ताने आज आपण पोहोचलो आहोत उत्तर कोरेगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणजे पिंपोडे बुद्रुक या ठिकाणी. एका युवकाची यशोगाथा आज आपण तुम्हाला दाखवणार आहोत. कशा पद्धतीने गणेश एंटरप्राइजेस या माध्यमातून हा युवक गेली अनेक वर्ष महाराष्ट्राला गणपतीची सजावट आणि त्यासाठी लागणारे सर्व साहित्य, gouri गणपतीचे लागणारे सर्व साहित्य पुरवत आहे. थेट आपण या युवकाकडे जाणार आहोत, या युवकाची यशोगाथा जाणून घेणार आहोत. राईट अँगलच्या माध्यमातून आज आपण थेट पोहोचणार आहोत गणेश एंटरप्राइजेसचे मालक bharat nikam यांच्याकडे आणि कशा पद्धतीने हे गणेश एंटरप्राइजेस संपूर्ण महाराष्ट्रातील कान्याकोपऱ्यात पोहोचलेले आहे. gouri गणपतीचे सजावटीचे सर्व साहित्य लागणार या गणेश एंटरप्राइजेसमध्ये, पिंपोडे बुद्रुक येथील गणेश एंटरप्राइजेसमध्ये मिळते. थेट जाणून घेणार आहोत bharat nikam यांची यशोगाथा. काय सांगाल, गेली अनेक वर्ष आपण हा व्यवसाय करताय, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात आपण हा व्यवसाय पोहोचवलाय, काय सांगाल थोडक्यात ही यशोगाथा काय सांगाल की अशा पद्धतीने माल जो तयार करता तुम्ही आणि कुठे कुठे पुरवता, कशा पद्धतीने हे सगळं मॅन्युफॅक्चरिंग कुठून आणता काय?
प्रथमतः हा माल आमचा सांगली, सोलापूर, satara, पुणा या ठिकाणी माल जातो. ह्याची खासियत अशी होती की प्रथमतः ganapati बसवताना महिलांना साड्या वगैरे सोडायला लागत होत्या. मग आम्ही एक संकल्पना आखली की बाबा लो महिलांना साडी वगैरे न सोडवता आपण एक छोटासा मंडप बनवला तर आपण त्यातून काहीतरी वेगळं काहीतरी करू शकतो. तसं आम्ही एक वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि तो आम्ही यशस्वीरित्या तो पार केला. तो करत असताना आम्हाला एक परत ही गावली, आयडिया गावली की बाबा आपल्या जिल्ह्यात मंडपवाले भरपूर आहेत, मंडपवाल्यासाठी आपल्याला काय करता येईल का? तर आम्ही मंडपवाल्यासाठी एक खास की त्यांच्यासाठी एक त्या मंडपवाल्यांना पुन्हा मुंबई, इचलकरंजी या ठिकाणी जायला लागत होतं मंडप आणण्यासाठी. तोच व्यवसाय परत आम्ही इथं चालू केला आणि त्यांचं जी आर्थिक अडचण नुकसान होत होतं ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न केला.
गेली किती वर्षाला तुम्ही हा व्यवसायाकडे वळलाय आणि काय सांगाल तुम्ही? शेतकरी कुटुंबातील एक व्यक्ती आहे, बरेच व्यवसाय आपणही केले, काय सुरुवातीचा काळ कसा होता, व्यवसाय स्ट्रगल कसं केलं तुम्ही?
सुरुवातीला असं झालं की बाबा एक मनापासून इच्छा निर्माण झाली. आता माझा प्रथम व्यवसाय होता एक रिक्षा चालवणे. तर रिक्षा चालवत चालवता एक माझ्या मनात संकल्पना आली की आपण गणपतीसाठी काहीतरी करायचं. बघा, एक अशी घटना घडली की आमच्या मंडळाचं सगळे साहित्यांसाठी काही मुलं इचलकरंजीला गेली होती आणि इचलकरंजीमध्ये हे आम्ही पाहिलं की बाबा आपण एवढ्या लांब जातोय, मग आपण जवळ का चा चालू करू शकत नाही? तर आम्ही ही गोष्ट जवळ करण्याचा प्रयत्न केला की बाबा छोटे मंडप बनवून आपण विकू शकतो, असे लहान डेकोरेशन आपण करून करून आपण विकू शकतो. असं करून आम्ही तो स्ट्रगल केला.
शेतकरी कुटुंब, आपला मराठी माणूस व्यवसायाकडे वळत नाही, काय सांगाल तुम्ही? तुमचा संदेश काय असेल? आत्ताची जी युवा पिढी आहे ते कुठेतरी मोबाईल वेडी किंवा अशा गाड्या पळवताना दिसते, व्यसनाधीन झालेली दिसते, काय सांगाल तुम्ही? गेली सतरा वर्ष झालं तुम्ही या व्यवसायाकडे वळलाय, काय सांगाल थोडक्यात युवा पिढीला आजच्या?
प्रथमतः मी सांगतो, मी मला जो भेटेल तो माणूस, माझा मित्र असो, माझे पै पाहुणे असो, मी तुम्ही नोकरी न करता तुम्ही व्यवसायाकडे वळा, कारण व्यवसायात तुम्ही अतिशय लवकर प्रगती करू शकता. आपला मराठी माणूस व्यवसायाला घाबरतो. प्रथमतः तो म्हणतो माल जाईल का, होईल का, परत प्रसंग कसा येईल. प्रथमतः तो विचार करतो की निगेटिव्ह विचार करतो की बाबा रे आपला व्यवसाय होणारच नाही. पण निगेटिव्ह विचार न करता पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे.
आपल्यावर होते bharat nikam, त्यांनी कशा पद्धतीने हा व्यवसायाचा गाडा चालवतात, गेली सतरा वर्ष झाला हा व्यवसाय संपूर्ण महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पोहोचवलाय. बाबा तुम्ही सांगा आम्हाला कशा पद्धतीने हा व्यवसाय चालवता, तुम्हीही त्यांच्याबरोबर काम करता, थोडक्यात माहिती द्या आम्हाला की कशा पद्धतीने हे तुम्ही कच्चा माल कुठून आणता आणि इथं मॅन्युफॅक्चरिंग कसं केलं जातं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कसा पोहोचवता तुम्ही?
आम्ही हा माल सगळा सुरतवरून आणतो आणि नंतर आपली का आग्र्यावरून कारागीर आहेत आठ दहा, त्यांचं कुटुंब आपल्यावरती अवलंबून आहे आणि सगळे आग्र्याचे आहेत.
हे कुठले कारागीर आहेत? आग्र्याचे म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे कारागीर तुम्ही आयात केलेत?
हो, महाराष्ट्र बाहेरचे आहे. हो, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, आता काही कारागीर बाहेरून हे फुलांच्यासाठी बाहेरून आणलेले सगळा फुलांचा माल नाशिक, पुणा, मुंबई इथून येतो.
मुंबईत येऊन देतो. आता हे कारागीर काम करताना दिसून येतात, कशा पद्धतीने तो जो कच्चा माल आणलाय तो कशा पद्धतीने सजावट करतात आणि हा पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे हे दिसून येतोय आपल्याला की कशा पद्धतीने ही फुलाची सजावट केली जाते. हे संपूर्ण कारागीर हा आग्र्यावरून आलेले आहेत आणि इथं पिंपळ्यामध्ये वास्तव्य करून त्यांना एक रोजीरोटी मिळण्याची संधी हे bharat nikam यांनी दिली आहे.
मिळेल दिलेली आहे.
आणि मंडप बी पाहू शकत असाल की गौरी गणपतीला कशा पद्धतीने हे मंडप bharat nikam यांनी या आपल्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये तयार केलेले आहेत. अशा पद्धतीचे हे मंडप आहेत आणि हेच मंडप संपूर्ण आता जो महाराष्ट्रात ट्रेंड चालला ह्या मंडपांचा की थोडक्यात ही सजावट केली जाते गणपतीला आणि अशा पद्धतीने मॅन्युफॅक्चरिंग केलं जाते. आपण पाहू शकत असाल राईट अँगलच्या माध्यमातून आपण संपूर्ण आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकतो की कशा पद्धतीने फुलाची सजावट केली जाते आणि ही फुलाची सजावट येत्या गणपतीच्या दिवसामध्ये आपल्याला पाहणार आहोत. या गणेश एंटरप्राइजेसचे मॅनेजर आणि या युनिट कशा पद्धतीने चालवलं जातं आणि या सर्व कामगारांना जे आग्र्यावरून कामगार आलेत यांना कसं मॅनेजमेंट केलं जातं. bharat nikam तर या गणेश एंटरप्राइजेसचे मालक आहेतच, परंतु याचे मॅनेजर म्हणून केतन घाडगे काम करतात आणि सर्व हे युनिट हँडल करतात. कशा पद्धतीने खरंच ही तारवरची कसरत मानली जाते आणि हे युनिट काम करत असताना संपूर्ण महाराष्ट्रात आपण हे गौरी गणपतीच्या सजावटीचे साहित्य पोच करता, हे कसं तुम्ही धनुष्य पेलता?
महत्त्वाचं म्हणजे आपण हे काम करताना की कस्टमरला माल चांगला आणि बाकीच्यांपेक्षा व्यवस्थित आणि क- योग्य त्या रेटमध्ये भेट भेटावा हे आम्ही पहिल्यांदा मानवी करतो, पाहतो. त्यानंतर आपले हे असे तर पाहिजे ते प्रकारची शिलाई वगैरे येतं, शिलाई करून आपण हे असे मटेरियल वगैरे देतो. त्यानंतर ना आपल्याला लागणार जे फॅब्रिक मटेरियल आहे मटेरियल आहे लायक्रा असू द्या किंवा बटर कापड असू द्या, गॅलेक्सी कापड असू द्या, तैवान असू द्या, ह्या प्रकारचे सर्व कापड आपण सर्वांना पोचव करतो. त्याचबरोबर मंडळांसाठी लागणारे मटेरियल वगैरे हे सर्व आपण या मंड पुरवतो. त्याचबरोबर झुंबर म्हणा, फुलाचे कापड म्हणा, झालर म्हणा किंवा शंकरपाळी, डॉलर म्हणा, ह्या प्रकारचे सर्व मटेरियल आपण पुरवतो. त्याचबरोबर इकडे हे पहा, ह्या प्रकारचे आपण घरगुती डेकोरेशनसाठी हे असे मंडप तयार केलेले आहेत. त्याला ह्या मंडपाला आपण विधी मंडप असे नाव दिलेलं आहे. त्याचबरोबर असे खिचडी वर्कमध्ये असे भरपूर प्रकारचे आपल्याकडे कमी जास्त पंचवीस ते तीस प्रकारच्या व्हरायटी आहेत ह्या मंडपामध्ये. त्यानंतर आत्ताच आपण नव्याने फुलांच्या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे. फुलां फुलांमध्ये अशा प्रकारचे हे पाहू शकता की आपल्याकडे किती चार ते पाच कारागीर आहेत, हे पण आपण बंगालीवरून बोल बोलवलेले आहेत. हे आपल्या येथील कारागीर नाहीत, हा हे कारागीर आपले हे बंगालचे कारागीर आहेत.
बंगालचे आहेत.
तर हे कारागीरपासून आपण हे सर्व प्रकारचे मॅन्युफॅक्चरिंग तयार करून घेतोय. पट्ट्या म्हणा, आपले आर्टिफिशियल फ्लॉवरमधले पॉट म्हणा वगैरे अशा भरपूर प्रकारचे आपण हे करतो. त्याचबरोबर आपल्याला सुट्टे लागणारे मटेरियल किंवा हे अशा प्रकारचे पिलर वगैरे लागणारे हे सर्व आपल्याला होलसेल दरामध्ये आपण देतो हे गोष्टी संपूर्ण. त्याचबरोबर लागणारे असं गॅल ग्लॅडो फुले म्हणा, हे अशा भरपूर बरेच प्रकारचे गुलाबाचे फुलं आहेत. परत हे अशा अशा प्रकारचे हे वेस्टर या हे लटकन आता हे भरपूर चालले मार्केटमध्ये. ह्या प्रकारचे भरपूर गोष्टी हे आता मार्केटमध्ये आपण उपलब्ध करून दिल्या आहेत. आपल्या अशा ग्रामीण भागामध्ये आपण ह्या प्रकारचे हे व्यवसाय चालू करून ह्या म्हणजे आत्ता फुलांच्या ह्याच्यात आपण आत्ता उतरलोय, पण आपण थोड्याच दिवसात चांगली प्रगती केलेली आहे ह्या गोष्टीमध्ये. तर हे पाहू शकता, हे असे फुलांचे पट्टे वगैरे हे ह्या साईडला असे ह्या हा डेकोरेशनसाठी ganapati वगैरे, त्याच प्रकारे अशा लटकन वगैरे ह्या भरपूर आपण वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध करून दे ठेवलेल्या आहेत.
हा, हे फुलांचे पट्टे, हे डेकोरेशनसाठी डेकोरेशनसाठी आपले गणपतीला गौराईला लावू शकता.
हे अशा डेकोरेशनसाठी लागणाऱ्या छत्र्या वगैरे ह्या सर्व आपण उपलब्ध केलेल्या आहेत.
पण हे पोचवण्याचं काम कसं करता तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात? का ग्राहक इकडे येतात? काय सांगाल?
महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही ह्या गोष्टीसाठी आत्ता सोशल मीडिया हा सर्वात उत्तम पर्याय हा आहे. त्यासाठी आम्ही आपलं shree ganesh enterprices म्हणून इन्स्टा अकाउंट आहे, तर त्या इन्स्टा अकाउंट सोबत आपण संपूर्ण महाराष्ट्रासोबत जोडलेलो गेलो आहे. त्या ह्याच्यातूनच आपण ॲडव्हर्टाईज मार्केटिंग करून आपला बिझनेस वाढवत आहोत.
म्हणजे पोचवता कसं? लोक घेऊन येऊन नेतात का तुम्हाला आपल्या तिथं पोच करायला लागतं?
काही काही लोकांना आपण घरपोच सेवा पण देतो, काही लोक स्वतः इथे येऊन खरेदी करून पण जातात. त्याचबरोबर कोणाला कुरिअरनं वगैरे पण आपण माल पोचवून देतो.
म्हणजे सर्व महाराष्ट्रात जास्तीत जास्त तुम्हाला गिरायक कुठलं? पश्चिम महाराष्ट्रात मिळतं गिरायक का पुणे विभाग किंवा मुंबई भागात मिळतं?
आपल्याला कस्टमर आता पुणे विभागातनं ते इकडच्या बारामती साईटवरून आहे, इकडून महाड साईडनं, चिपळूण साईडनं, त्याचबरोबर इकडच्या सोलापूर साईडनं पण बऱ्यापैकी आपल्याला कस्टमर इथपर्यंत येतंय.
पिंपोडे बुद्रुक ही मोठी बाजारपेठ मानली जाते. महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात ही गौ गौरी गणपतीचं सजावट bharat nikam आपल्या माध्यमातून पोचवतात. काय सांगाल तुम्ही? मराठी माणूस वळला पाहिजे व्यवसायाकडे, नुसतं बोललं जातं परंतु वळताना काही दिसून येत नाही, पण bharat nikam यांच्या माध्यमातून हे दिसून येतं. काय सांगाल थोडक्यात आपण?
शंभर टक्के वळला पाहिजे. भरतांना ह्या माणसानं खरोखर शून्यातून विश्व तयार केलेलं आहे. मी तर म्हणतो भरतांनांचे सर्व सहकारी, भरतांनांचा नेहमी प्रयत्न राहतो की प्रत्येक माणसानं व्यव-, नोकरीच्या मागं न लागता व्यवसायाकडे वळलं पाहिजे. मी भरतांना ज-, जेव्हापासून बघतोय, रिक्षाच्या व्यवसायापासून ते हा फार मोठं व्यवसायाचं दालन या ठिकाणी त्यांनी उभं केलंय. पाच पंचवीस कामगार या ठिकाणी काम करतायत आणि पिंपोडे हे बाजारपेठेचं मोठं गाव आहे. या गावामध्ये, या पिंपोडमध्ये या व्यवसायामुळे पिंपोडची एक खरी ओळख झाली आणि इथून सर्व स-, त्यांचं जे व्यव-, मंडप असतील किंवा फुलांचं असेल, एक चार पश्चिम महाराष्ट्रामध्ये चार पाच जिल्ह्यामध्ये हा मटेरियल जात असते. त्याबद्दल भरत अण्णाला जेवढ्या शुभेच्छा देण्यात द्याव्यात तेवढ्याच कमीच आहेत.
शेतकरी माणूस आहे bharat nikam, हे शेतकरी आहेत आणि त्यांनी सांगितलं की मी रिक्षा व्यवसाय करत होतो. रिक्षा व्यवसाय करत असताना तुम्ही देखील पाहिलं असेल की रिक्षा व्यवसाय bharat nikam करत होते, परंतु मराठी माणूस व्यवसायाकडे वळला पाहिजे हे नुसतं बोललं जातं, परंतु आज मूर्तिमंत उदाहरण bharat nikam यांच्या माध्यमातून आणि त्यांचे चुलतेही त्यांच्या बरोबर असतात, काम करतात. पस्तीस ते तीस लोकांना इथं या bharat nikam यांच्या माध्यमातून रोजगार मिळतोय. काय सांगाल, ही खरंच एक मूर्तिमंत उदाहरण आहे का की युवा पिढीसाठी?
हे खरोखर मूर्तिमंत उदाहरण आहे. मुलं फक्त नवीन पिढीमध्ये नुसतं शिक्षण घेण्यापेक्षा, ग्रॅज्युएशन होण्यापेक्षा व्यावसायिक कला घेऊन किंवा भरत अण्णाचा आदर्श घेऊन या नवीन पिढीनं इथून पुढं काम करावं असं माझी तर इच्छा आहे. म्हणजे मला असं वाटतं प्रामाणिकपणे या गोष्टीसाठी.
आपलं आपण आता पिंपोडे बुद्रुक येथील या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये होतो. होऊ घातलेल्या आणि येणारा महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण म्हणजे गौरी ganapati आणि या सणानिमित्ताने आज आपण पिंपोडे बुद्रुक या ठिकाणी गौरी गणपतीचे सर्व लागणारे साहित्य गणेश एंटरप्राइजेस या माध्यमातून कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिलं जाणार आहे आणि हे कसं शिवधनुष्य bharat nikam आणि त्यांचे चुलते हे पेलतात. गेली सतरा वर्ष हा हे युनिट मॅन्युफॅक्चरिंग युनिट चालवतात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे संपूर्ण व्यवसाय आपला पोहोचवतात. कशा पद्धतीने गौरी गणपतीची सजावट आणि त्यासाठी सर्व लागणारे साहित्य महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवतात. आणि थेट आपण त्यांची यशोगाथा पाहिली की कशा पद्धतीने हे शिवधनुष्य त्यांनी पेलले. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, पिंपोडे बुद्रुक, satara.